नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण Reliance Industries चा शेअर्स बघत आहोत. तर बघा Reliance Industries च्या शेअर्समध्ये बघा आपण चार्ट बघत आहोत. तर चार्ट बघत असताना बघा आपण जवळपास एक वर्षाचा आपण या ठिकाणी जे इक्विटीमध्ये लॉंग टर्ममध्ये शेअर्स ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेले त्या ठिकाणी बघा आता आता सध्याच्या कंडिशनमध्ये Reliance Industries हा शेअर्स बघा काय, तर याची पोझिशन काय, तर बघा Reliance Industries या ठिकाणी बघा एक रेजिस्टन्स म्हणजे या ठिकाणी एक सपोर्ट पकडला आहे त्यांना. सपोर्ट पकडल्यानंतर बघा या ठिकाणी आता सपोर्ट पकडलेला आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी बघा हा दोन दोन ठिकाणी सपोर्ट पकडलेला आहे. मग या ठिकाणी आता मार्केट याच्या कंडिशनमध्ये काय असेल तर या ठिकाणी बघा शंभर टक्के हा स्टॉक वरी जाण्याची शक्यता आहे Reliance Industries मध्ये. परंतु तुम्ही किती क्वांटिटी घेतला पाहिजे यात शॉ लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना थोडी काळजी घ्या. त्याच्यानंतर बघा लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना दोन तीन प्रकारचे इंडिकेटर्स आहेत, जसं की R S I, A D X indicators. त्याच्यानंतर बघा लॉंग टर्मसाठी आपण बघू शकतो व्ही वॅप इंडिकेटर्स. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये जर तुम्ही इक्विटीमध्ये लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर बघा सपोर्ट लेवल पकडणं, त्या शेअर्सची न्यूज बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर सध्या बघा आता एक सपोर्ट पकडलेला आहे या ठिकाणी जर गॅप जर मार्केटची स्थिती सध्या जागतिक लेवलला काय डिसिजन होतात, त्याच्यानंतर बघा ट्रम्पचं डिसिजन काय आहे, तर या ठिकाणी हे महत्त्वाचं आहे. जर समजा मार्केट जर हे राहिलं पोझिशनमध्ये राहिलं, समजा कुठली हालचाल जर नाही झाली जागतिक लेवलला, तर हे हा जो स्टॉक आहे Reliance Industries चा शंभर टक्के हा वाढण्याच्या पोझिशनमध्ये आहे. परंतु हे लक्षात घ्या की आता सध्याच्या परिस्थितीमध्ये मार्केट काय करतं, तर अप करतं का डाऊन करतं, यामध्ये न्यूज सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर बघा टायमिंग असतो इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही टायमिंग बघा, चार्टमध्ये इंडिकेटर्स लावणं खूप महत्त्वाचं आहे, व्ही वॅप इंडिकेटर्स. त्याच्यानंतर बघा मार्केटच्या पाठीमागे तो शेअर्स कितपर्यंत पडलेला आहे, त्यानं सपोर्ट कुठ कुठपर्यंत सपोर्ट घेतलेला आहे. बघा आता पाठीमागं बघतो आपण की बघा बाराशे रुपयामध्ये त्यानं एक सपोर्ट दोन ठिकाणी सपोर्ट घेतला, दोन ठिकाणी सपोर्ट घेतल्यानंतर बघा हा ठिकाणी बघा आपण बघतो की जवळपास या ठिकाणी सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट घेतला, त्याच्यानंतर इथं सपोर्ट घेतला. आता बघा तीन ठिकाणी सपोर्ट घेतला. त्याच्यानंतर बघा हा शेअर्स भरपूर पडलेला आहे, म्हणजे बघा जवळपास अकराशेच्या कंडिशनमध्ये आला होता. आज शेअर्सची किंमत आहे तेराशे चौऱ्याऐंशी रुपये, म्हणजे एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये. तर या ठिकाणी दोन एक ठिकाणचा रजिस्ट्रेशन सप रेजिस्टन्स सपोर्ट त्यानं पकडलेला आहे. या ठिकाणी आता न्यूज बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा Reliance Industries चा मोस्टली तर शेअर वाढू शकतो. व्हिडिओ चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.